मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे.
आणि फोन कुणाचा आहे?
हा तुझा फोन आहे. हा लय फोनवाले नको बनू, या फोनमध्ये घालून तुला फेकून देईन लांब लचक भसक्या.
तुमच्या फोनपेक्षा मोठा
हा मित्रांनो, आज मस्तपैकी भूमिका आणि ऋतुजा वहिनी मस्तपैकी भाजी चपाती बनवत आहे आणि त्यांना चपाती, एक जण चपाती लाटते आणि एक जण चपाती भाजत आहे.
तुमची वहिनी
हा मग तुम्हाला माहिती आहे भाजत तर कोण असणार आहे. ही एवढी एवढी
एक मिनिट.
तसं काही नाही, भूमी पण लाटते चपात्या,
घाबरली का?
हा, आज ताईंना माझ्यावर दया आली.
मी भाजते कधी कधी.
आज दया आली.
दया असं काही नाही, तिला कायम लाटायचीच असते, मी लाटतो म्हटलं तरी.
हा ताई,
हा
मला आवडते लाटायला,
असं नको म्हणू ग.
आणि आज बी घेतला आहे तुमच्या भूमिका वहिनीचा मोबाईल.
पण तुझी दया आली तुमच्या चांगलं बोलली.
तर मित्रांनो, हा भूमिका वहिनीचा मोबाईल आहे तुमच्या. हा मोबाईल एकदम मस्त आहे, फक्त एवढाच आहे भूमिका वहिनीचा तुमचा हात छोटा आहे, मोबाईल मोठा आहे. What is this?
हे सांगायची गरज नव्हती.
हे नको सांगायचं का? सॉरी सॉरी सॉरी, हे कट करून घ्या.
सर का चला.
हा काय बनवतो वहिनी?
चपाती.
माहिती आहे मला चपातीमध्ये काय अशी चपाती
This is कॉल चपाती.
This is चपातीचा कॉल.
गव्हाची चपाती.
चपाती चपाती. हो मला वाटलं बाजरीची आहे.
हा,
घ्यावाची चपाती.
काय काय भूमी, काय काय म्हणले?
आ ते फॉरेनर माणसाशी बोलतात ना, घ्यावाची चपाती.
हा थांब ऋतू, आता हा आता ऋतुवाहिनी बोलून दाखवून थांबा.
हा संदीप डार्लिंग.
मला नाही येत.
ऋतुवाहिनी, ऋतुवाहिनी
सॉरी.
यार तू डार्लिंग बोल ना.
हा म्हणा, भावाच्या पोत्यातून म्हणा, म्हणा ना पोत्यातून.
सॉरी. तुम्हीच काढा.
तर बघा मस्तपैकी चपाती भाजीचं काम चालू आहे. एका साईडला भाजी आहे. वा वा, आज आहे मेथीची भाजी.
आम्ही बनवलेले हे मेथीची भाजी, दोडक्याची भाजी.
दोडक्याची इथे हे बघा इकडे
कुठे दोडका? हो हे बघा मस्त लपसपीत मसालेदार अशी आहे दोडक्याची भाजी.
मस्त असं.
दोडका म्हणल्यानंतर आहार, दोडका एक तर आमच्या घरात महिन्यातून एकदाच बनतो आणि तो दोडका बनतो एकदम खतरनाक, एकदम भारी. हा तर मित्रांनो, तुमच्या सुवर्णा मावशींनी यांना सगळं शिकवलेलं आहे, यांना काही टेन्शनची गरज नाहीये.
लेट पण थेट.
आज न उद्या हे कुठे गेल्यानंतर म्हणतील त्यांना हात काढ ना माकड तोंडे.
आमची सासूबाईंची कृपा आहे आमच्यावर,
हा यांची सासूबाईंची कृपा आहे मित्रांनो. सासूबाईंनी जे शिकवलंय ते यांचं कुठं वाया गेलेलं नाही.
आम्ही
कधीच वाया जाणार नाही आणि जात नाही.
आतापर्यंत आम्ही सासूबाईंच्या पावलावर पाऊल देऊन चालतोय आणि इथून पुढे पण तेच करणार आहे.
हो पावलावर पावलावर पाऊल देऊन चाला, पायावर पाऊल देऊन नका जाऊ.
बाकी दुनिया गई तेल लगाने.
हा तू तेल लाव चपातीला, म्हणून लगेच तेल लागा नाही काही बोलती. भूमी तू काय अशी करतेस ग? आ
काय काय असं केलं मी?
मित्रांनो, आमच्या भूमिका, तुमच्या भूमिका वहिनीची आणि ऋतुजा वहिनीची एक स्टाईल अवघडच आहे.
मला एकतर तुम्हाला राग.
तर ऋतुजा वहिनीची गोंडा घालायची म्हणजे टेंगळावाणी, आणि तुमच्या भूमिका वहिनीची डायरेक्ट खोबरे, डायरेक्ट मागं खोबरं आहे. ते खोबरं कोणतं माहितीये का? सुक्क खोबरं. वा वा, आजपासून भूमिकाचं नाव सुख खोबरं आणि ऋतुजा वहिनीचं नाव ए भाजी.
हा ना, मग विचार करा तुमच्या केसाचं आणि तुमचं बाकीचं काय होईल मला जर
मी बोलू? मला नका बोलायला लावू.
चपातीला आकार नाही आला, चपातीला आकार नाही आला, चपातीला एकदम चुकीचा आकार आला वहिनी.
तेच ना.
What is दिस?
बोलू का मी?
कुडप मध्ये टिंगुळ आले म्हणजे काय करू राहिले तुम्ही?
मी बोलू का तुम्हाला?
ओ शट अप डार्लिंग.
अरे डार्लिंग,
चपाती तुम्हाला येते.
मला चपाती येते, मी चपाती यांच्यापेक्षा सुगरण बनवते.
हा
हा
मग अशी एक गोळा खराब केला.
बघितलं मग अशी. हा पीठ वाया घालवलं.
हा मग अशी गोळा खराब. मित्रांनो तुम्ही सांगा, पुढच्या वेळेस चपाती बनवते चॅलेंज घेऊन येईन मी. हा मी बनवान चपाती एकटा,
गप्प बसा. आणि कोणी खाणार नाही ती तुम्हीच खायची.
म्हणजे यांच्या हातचं मी खायचं आणि यांनी माझ्या हातचं नाही खायचं.
अरे आम्ही चविष्ट बनवतो यार.
हा चविष्ट.
शांती आली का बघा, ती पिऊ भुकू राहिली.
तेच ना.
कोण शांती? ए पिऊ, अरे पिऊला पण घ्यायचं व्हिडिओ मध्ये. हाय पिऊ, बोल भाऊ, लवकर बोल भाऊ. घ्यायचं.
लाल लाल
आमच्या बारीक काय करूया भावाला?
हा <laughs> हे आमच्या आदित्य शेठ मस्त इथं.
चल पुढे चल चल चल.
आधी यांना स्वयंपाक येतो का? हा
आता तरी भाज्या नीट आहेत जुलाब लागला.
आहे ना. वहिनी बघा आत्ताच ठरून आलोय. आद्याला विचारलं यांना स्वयंपाक येतो काय म्हणे माहितीये का, यांना भाज्या बिज्या काहीच येत नाही बरं का वहिनी.
बघा
कशी बघा
ऍक्शन बघ कसे कर.
वहिनीची ऍक्शन काय खतरनाक आहे. आद्या तू एक चपाती लाटून दाखव रे यांना.
नको.
का नको? हा
आदित्य भाऊजीला आमच्या काहीच येत नाही.
आदित्य भाऊजीला येतं ना बाबा
त्यांची ढेर आहे ना बोल.
आमच्या आदित्य भाऊजींना फक्त गहू नेसता येतात.
गहू निसता येतात. कारण की मित्रांनो आम्ही हॉस्टेलला असताना, हॉस्टेलला असल्यानंतरून आम्ही मस्तपैकी 5-5 6-6 पोती निसायचो.
ते पण मी कधी बघितलेले नाही.
खरं आद्या, खरं आहे का नाही?
त्यांनी कधीच नेसला नाही.
लाल ओट दिवानीला.
हा हा काय,
त्यांनी कधीच गहू नेसला नाही. 5 6 6 6 म्हणायचं ना, यो त्यात टाकून द्यायचा चोरून.
हा आपण आपलं काम पहिल्यापासून एकदम गाळगोळ आहे मित्रांनो.
म्हणजे यो यो फक्त दाखवायला फक्त करायचा, दुसऱ्याचे गहू चोरायचा.
ए कोण गहू
यो
हो
चोरायचं?
नेसलेले, यो
बाई.
हा असंच करायचं मी. आता हॉस्टेलला असल्यानंतर मित्रांनो गहू चोरणार ना, याच्यात
नेसलेले
हा
त्याचे
सांगायचं
हॉस्टेलला असंच असतं यार.
मस्तपैकी घ्यायचे.
म्हणायचं मी एवढे निसले निसले.
असंच असतं का नाही बघ. भूमी पण हॉस्टेलमधून पळून गेली होती 8-9 वेळेस. हा भूमीचं हॉस्टेल, भूमी तुझं हॉस्टेल कुठं होतं का?
गवसा एकदा पण पळून नाही गेले. माझं हॉस्टेल ताईंच्या गावाला होत.
आणि ताईंचं हॉस्टेल?
मी हॉस्टेलला राहिलेलीच नाहीये.
कारण की यांना कोणी ठेवलंच नसेल हॉस्टेलमध्ये, आहे ना? सगळे म्हणत असेल ए ऋतू, ए ऋतू, ए ऋतू.
खरंच नाही. ऋतू नाव होतं माझं नाव तिकडं.
हा यांचं नाव होतं, यांच्या गावाकडचं नाव कसं होतं?
हा सानिका.
सानिका. हा हे वहिनीचं टोपण नाव आहे ऋतू.
सानिका.
आणि यांचं
यांना खूप आवडतं माझं ते नाव सानिका.
सो कुणालाही जर ताईंना मेसेज करायचं असेल तर हाय सानू करून करा.
कोणला?
हा सगळ्यांनी सानिका कमेंट करा मध्ये.
हा म्हणजे लवकर रिप्लाय दे. हा सगळ्यांनी कमेंट करून टाका सानिका.
हा सगळ्यांनी आताच्या पटकन रीलला जा, सानिका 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 सानिका.
आणि भूमीचं नाव सांगू का मी काय आहे?
काय
हा
लाडू
काय बरं आईने काय सांगितलं होतं भूमीचं
माझं काहीच नाहीये.
माझं असं नावच नाहीये काही.
लाडू लाडू करा कमेंट सगळ्यांनी.
नाही नाही मित्रांनो, असं नका करू, तिला राग येईल, मस्त पैकी फुटून जाईल ती मग राग आल्यानंतर.
गट्टू करा गट्टू.
पिऊ, तुला काय पाहिजे पिऊ?
सानिका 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 सानिका.
45, 48, 49, 50. कुठे गेले विनायक भाऊ? विनायक भाऊ, ऋतुनीच नाव माहिती का तुला? काय काय खूप आवडतं म्हणे यांना नाव. खरं सांग, आवडतं का?
यो काय बोल राहिला बघ, मला काहीच नाही माहिती बरं का.
पण तुला आवडतं का? नाही ना. आत्ताच विनू काय म्हणला माहिती का?
आज मी ते रहस्य सांगणार आहे.
आत्ताच विनू काय म्हणला माहिती का?
आता माझ्या काळजावर एकदम दगड गुंतलेला आहे. मी आता तो टपक्यान फोडणार आहे.
हा. गे रे सांडस. कुठे आहे दगड?
फोडू का?
सांडस सांडस.
3,
दगड कुठे आहे?
2, 1.
2, 1.
आणि यांचं नाव आहे
नाव आहे यांना.
हॅलो बाटी पाडते माझ्या भावा. तर माझ्या भावाचा फोन आलाय, सचिन भाऊचा. सचिन भाऊ बोल ना. हा बोल ना भाऊ. आम्ही आमच्या वेळेचे प्राधान्य तुमच्या घरापर्यंत लवकरच देऊ. थोडं काही कारणास्तव मी आता थोडं कामात होतो, म्हणून मी आता अर्ध्या ते 15-20 मिनिटात मी तुमच्यापाशी येतोय. ओके, तथास्तु. ठेवू का?
हो.
हो.
गप्पा मारायला जायचं असेल आता.
गप्पा नाही, मित्रासोबत गप्पा मारतात का?
मग किती वाजता येणार?
अगं ते तो घर खाली करतोय ना भूमी, मग आहे ना त्यापाशी जायचं. आता आपल्या मित्रांनो बघा, आपल्या घराच्या वेळेस आला होता तो, असं नाही.
बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे. मग जा तुम्ही.
काय असू दे, किती टाइम असू द्या, मित्र is the मित्र, समजे तेरे को.
नक्की घर खाली करताय?
येस.
भाऊजी आमचं खोटं पण बोलतात. नक्की घर खाली चालले का?
<laughs> तेच ना, नाही तर गावात चालले सांगून दुसऱ्या गावाला जाऊन येते.
हा फोन करतो तुम्हाला तिकडून. नाही नाही, असं काही नाही बाबा. हा.
फिरून येतो, खोटं सांगतोय, जातो मस्त
खोट खोट भूमे, खोट बोलायचं नाही.
ए हा, किती खोटं बोलतात माहिती ना ताई.
हा.
एकदा न सांगता मला भेटायला आले होते माझ्या घरी लग्नाच्या आधी रात्रीचं, आणि घरात सांगितलं होते आलो इथूनच करून, आणि आणि डायरेक्ट मुंबईला जाऊन आले.
हा. अहो मित्रांनो, आपण हिरते फिरते माणसं आहे, आपण आपल्या मन पे राजे.
मुंबईला
हा, तुमको समज गया ना? तर चला मित्रांनो, त्या सचिनच्या घराचं थोडं घर आवरायचं, खाली करायचं झालं ते घर. आमचा एक भाऊ तर सारखा रूम बदलतो, काय करायचं काय कळतच नाही मला. नुसतं या रूमातून त्या रूमामध्ये, काय माहिती भाऊला.
त्यांना एकच स्ट्रक्चर बघायला आवडत नाही, त्यांना असे वेगळ्या वेगळ्या भिंती आवडतात.
<laughs> तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. काय म्हणतो आद्या?
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, नारगुडी नारगुडी डिस्कॅप डिस्कॅप. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचा अजिबात विसरू नका, म्हणजे आमचे नवीन नवीन नवनवीन नवनवीन व्हिडिओ बघायला तुम्हाला खूप आवडेल.
फायनल काय?
चला बाय, चला बाय करा.
बाय.
बाय.